डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला सुपूर्त केलेली घटना बदलण्याचा प्रयत्न केल्यास काँग्रेस गप्प बसणार नाही, चेतन नरोटे. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक पार्क येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बोलताना चेतनभाऊ नरोटे म्हणाले की आज अतिशय शोकाचा दिवस आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या देशाला घटना दिली आहे. त्यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना, कायदे आणि संविधान यांच्यामुळे देशात एकात्मता टिकून राहिली आहे. जर कुणी घटना बदलण्याचा प्रयत्न करत असेल तर काँग्रेस गप्प बसणार नाही.
आज महापरिनिर्वाण दिन आहे. या देशाला जे घटना दिली बाबासाहेब आंबेडकरांना, काँग्रेस पक्षाच्या या नात्याने आम्ही सर्वजण वंदन करायला आलो होतो. आज एक अतिशय म्हणजे आमच्यासाठी दुःखद घटना आहे, शोककळा दिन आहे. पण ज्या बाबासाहेबांनी जी घटना दिली ती घटना सांभाळण्याचं आमचं सगळ्यांचं कर्तव्य आहे. त्या जर घटनेला कोण हात लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही कदाचित सहन करणार नाही. आज बाबासाहेबांना वंदन करण्याकरता हे सगळे भीमसैनिक आम्ही ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने अभि अभिवादन करण्यासाठी आलेलो आहे.